कोण कुणाचा नाही जगती, कोण कुणाचा नाही जगती, संकट समयी सोडून जाती, बाळपणाचा मित्र परंतु वेळ प्रसंगी म्हणे कोण तू. मग त्यावेळेला तो विचारित नाही, कारण त्यावेळेला ओळख विसरतो. बाळपणा मित्र आहे, परंतु त्यावेळेला तो त्याला विसरतो. म्हणून म्हणतात, कोण कुणाचा नाही जगती, संकट समयी सोडून जाती. कोण कुणाचा ह्या जगात कुणाचा कुणी नाही, फक्त देवा वाचून दुसरा कोणी नाही. देवाचं नाम आणि हे सर्वात मेन. कोण कुणाचा नाही जगती, संकट समय सोडून जाती, बाळपणाचा मित्र परंतु वेळ प्रसंगी म्हणे कोण तू. प्रेमिकेचा असे चाहता, माता होता मारी लाता. प्रेमिकेचा चाहता आहे, पण आई बापाला माता पिताला लाता घालतो, तो माणूस आहे का? तो पशुपेक्षाही वेगळाच, पशु बरा काय. म्हणून जो आपल्या आईबापाला भुलला, आईबापाला विसरला, ज्यानं जन्माला घातलं, अशा दैवताला जो विसरला तो साऱ्या जगाला विसरला. म्हणून आई बापाला हेच आपले दैवत आहे आणि त्याची माणसानं नेहमी आठवण काढावी, असले तर त्यांचं दर्शन घ्यावं, त्यांचं पूजन करावं. म्हणून म्हणले, कशास जाता दूर, इथेच पहा पंढरपूर. पंढरपूर कुठं आहे? आपल्या जवळ आहे, पण आपणाला त्याचा विसर पडतो आणि आपलं खरं दैवत आहे त्याला सोडतो आणि पत्त्याच्या पाठीमागं लागतो. हे म्हणून देवाला जवळ करण्यासाठी देवानं दिलेली व्याख्या आणि त्याचं नामस्मरण चिंतन केलं तर देव ऑटोमॅटिक भेटतो. आणि पैसा असता मित्र भोवती, गरीब होता कुणी न पुसती. पैसा असला म्हणजे सगळं शेण्या गोम्या राण्या देण्या सगळं येणार जबाब. आणि ते पैशाच्या कशापोटी? आशेपोटी. त्याला काय म्हणे? आशा. मग हे आशा आहे, खायला मिळते, सगळं होते, तेवढं काहीतरी बोलायचं गोड गोड आणि निघून जायचं. म्हणजे हे दिल्या घेतलेल्याचं जग, त्याला दिल्या घेतलेल्याचं जग म्हणतात. आणि हे दिलं तर चांगला, नाही दिलं तर वाईट. अरे असलं तर दे, नसल्या कुठून देणार? म्हणून हे पैसा असल्यावर सगळं जमा होतात, पैसा नसल्यानंतर कोण विचारत नाही. म्हणून म्हटलंय, पैसा असता मित्र भोवती, आणि गरीब होता कुणी न पुसती. गरीब असताना जा तिकडे, हे काय हे काय समजतं, म्हणजे हे वाकडा तिकडा पैसा कमवून आणलेला आणि चोऱ्या नांड्याला वाड्या करून त्या पैशाच्या जीवावर तो मोठेपणा बघतो. तर अशी माणसं तात्पुरती असतात, पण ती केव्हा तेवढ्या कालावधीपुरती मर्यादित असतात. आणि देवाच्या मनात आलं आणि देव तिथनं लक्ष्मी निघून गेली की झाला मोकळा, खरं मोकळं झालं. मग ज्याचं कर्म तसं फळ, जसं कर्म आहे माणसाचं तसं फळ मिळतं. तर हे फळ मिळण्यासाठी माणसानं नेहमी सदोगती देवाची प्रार्थना करावी आणि ते बी मनोभावे आणि देवाची मूर्ती हृदयात आठवावी आणि एक चित्त ठेवून देवाचं नामस्मरण करा. देव ताबडतोब येतो घरा, जावे वनांतरा, मुख्याने म्हणावे हरी हरी.